मॉर्निंग, नवनाथ पाटील ब्लॉगमध्ये, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कसा ये ही बघा, हिची मस्ती बघा. चल खाली. तू उठली कशी काय? बघा, गेलो मी बेडरूममध्ये, मी आंघोळीला गेलो होतो, तोपर्यंत ही उठून बघतो तर बाहेर कुठं मला दिसली नव्हती. कुठे गेलती, वर गेलती, कुठे गेलती. सो आता आलो, आता नाश्ता करूया मस्तपैकी. मॅगी रेडी झाली आपली. चला या मॅगी खायला. उशीर बराच झाला, वाजले साडेनऊ.
ते नको घेऊ. दीदी, ते नको घेऊ.
आपण आता सी एन जी पंपवर आलो माप्याच्या. हा बघा, हा आपला मित्र, हा मुंबईलाच रिक्षा चालवतो, आपण शिलपाट्याला चालवतो. तो खूप दिवसानंतर भेटला मला. आम्ही मला वाटतं एक एक महिना झाला ना आता, एक महिन्यानंतर भेटतो, कारण एक महिन्या अगोदर आम्ही इथं भेटलो होतो नाक्यावर याच स्टँडवरती आणि याच पंपावरती इथे. आणि त्याच्यानंतर तो आज परत भेटला. तेव्हा पण माझ्या मागे होता, आज पण तो माझ्याच मागे आहे. त्याची माझी अशीच ओळख झाली इथं. गाडीत टेप चालू होता आमच्या दोघांचा, असं त्याने विचारायला लागला. मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की मी मुंबईत गाडी चालवतो, संजय नगरला राहतोय तो. चला भेटूया आपण असंच आता पुन्हा वापस, पुन्हा एकदा भेट होऊ दे आपल्या अशीच, नाही का. टाईम झाला आपला जायचा, कारण आता पाण्याची बाटली घेऊ थंडी थंडी. का बॉटलमध्ये बर्फ झाला असेल, पण ती फ्रीजरमध्ये मी ठेवली ती बॉटल, पण तो ढाकण एकदम गच्च बसला ना, एकदम फिट्ट त्याचा. तर मला वाटलं झाला असं बर्फ, पण काही नाही, बर्फ नाही झाला, फक्त एवढाच ढाकणाला थोडासा बर्फ झाले लागलेला झालेला. चला ठीक आहे, काय हरकत नाही. गाडी ते चकाचक झालेली आहे एकदम धुवून. आता निघू आपल्या ड्युटीवर. काल तर आपल्याला भेटले होते दोन दिवस लग्न भाडे, आज नाही, आज गाडीवरच राहायला लागेल, कारण काल संडे होता म्हणून कोणी बी नाही फिरायला तिकडे मॉल बिलमध्ये जात होता, म्हणून आपल्याला भेटला होता भाडा तिकडचा एक्सपेरिया मॉलचा. आता आजचा नाही, आजचा आपल्याला स्टँडवरतीच ट्रिप मारायला लागते सर्व. चला भेटू आपण आता नंतर तुम्हाला. आता जातो पहिला इस्त्री करायला, शर्ट कपडे इस्त्रीवाल्याने कपडे दिलेत ना आपल्या अजून, कारण काय त्याच्याकडे जाम कपडे आहेत. लग्नाचे सीझन चालू आहे, जो तो प्रत्येकजण जो नाही देणार तो पण त्याच्याकडे कपडे देतं, त्याच्यामुळं त्याला काय जमत नाही, एकटा माणूस आहे तो. त्याचा पोरगा पण असू त्याच्या सोबतीला, तो कवा कवा असते, त्याच्यामुळं लपडा होता आपला इस्त्रीच्या कपड्यांचा. चला बघू तरी पण आता गेल्या गेल्या उभ्या उभ्या करून घेऊ शर्ट आपला. लागली ती आपल्याला. मी मग घेतलं आता मंचुरियन खायला इथं, ते बनवताना इथं गरमागरम पण मंचुरियन याला द्यायला सांगितलं ते मला गरमागरम. ही आपली गाडी दिव्याला आले, आता मी आलोय आमचे मंचुरियन, कारण काल गाडीचा आवाज येत होता, आपल्या गाडीमध्ये काम झालेलं आहे. सो त्याच्यामुळं काय मला काय शूट करता आलं नाही. आणि आता मी चाललो गॅरेजला लवकरच, कारण गॅरेजला सांगितलं लवकरच जाऊन बोला तुझ्याकडे येतो मी काम करायसाठी. सो आता चाललो गॅरेजला, चला दाखवतो तुम्हाला काय काम निघले आपल्या गाडीचा. पुढच्या टायरमधनं आवाज येतो, कसला येतोय ते समजेल आता गेल्यावर तिकडे. बघा, रात्री पण टोरंटवाले आले ते आणि आता पण टोरंटवाले आले आणि रात्री तीन वाजता लाईट आले आणि आता पण ते हे करायला आले आणि कामं करायला ते तीन वाजता रोज रात्री लाईट येते, बस दुसरं काही नाही. आपण दिव्याला आले आता, ते समोर दिसतो ना अण्णा, याच्याकडनंच मी ते इडली मेंदू वडा खाला आता, कारण लय भूक लागली ती. बरं गॅरेजवर जायच्या अगोदर पहिलं आपण तुला काहीतरी खाऊ ना. गाडी समोर होती आपली इथे खूप जशी लागली ती ना मला काय सांगू. त्याची मुलं बोला पहिला मी गेलो त्यावेळी स्टेशनच्या इकडं टर्निंगला गेलो तिथं, तिथं मस्तपैकी नाश्ता केला, मेंदू वडा घेतला दोन आणि दोन इडली घेतल्या त्याच्याकडनं, कारण तो अण्णा आहे ना त्याच्याकडे चांगला भेटतो. बाकी इतर कुणाकडे गेलो खायला तर त्याला मजा येत ना खायला, तर टेस्ट पण लागत नसते त्याला काय. चला आता जाऊ डायरेक्ट गॅरेजवर. वाजला आता नऊ वीस, बघूया आले का तो. आता येताना बघितला नव्हता आला म्हणून मी इकडे आलो. चला आता बघू जाऊ रे जाऊन आता काय होतं ते. आताच गॅरेजला झाला काम आपला. हे बघा समोर एक्सल दिसतो ना, ह्यो ह्यो एक्सल आपला bering आणि एक्सल खराब झाला, सो तो टाकून टाकून दिला होता इथे गॅरेजला. चला आता जाऊ आपण घरी, नाही आपल्याला जायचं अजून. चला दाखवतो आता यांना घेऊन चाललं मी मुंबऱ्याला, बायची तर बसायला चालले आम्ही मुंबऱ्याच्या बायची तर. हा थोड्या दिवसात माझा फोन हा रिद्धीचा होईल हा का आता थोड्या दिवसात. तिला पण आता ब्लॉग बनवायचा आहे ना रिद्धी. हा बघा हा बोलते ती. चला आता आपण तिकडे गेल्यावर तुम्हाला भेटूच आता. हे बघा किती लाईन लागली बघा, trafic लागली आहे, कारण तिथं बायपासला टर्निंग वरती एक ट्रक पलटी झालाय, त्याच्यामुळे लाईन बघा इकडे trafic बघा किती लागली गाड्यांची. बायपास वरती हे झाले तर त्याची trafic बघा किती झाले, विचार करा. अजून संपत नाही बघा गाड्या या. हा इकडे बघा अजूनपर्यंत गाड्या चालतात आणि ते तसंच आहे बघा, trafic बघा किती आहे. जवळ जवळ दोन दोन ते दोन किलोमीटर पर्यंत लाईन गेली असेल, आरामात दोन किलोमीटर गेली असेल लाईन, एवढी trafic झाली आहे बघा. इकडे बघा अजूनपर्यंत लाईन संपत नाही. गेलं मुंब्रा देवी आता दिसायला लागली समोर बघा दिसते आपली मुंब्रा देवी, तरी सुद्धा ती trafic काही कमी झाली ना, अजून गाड्या तशीच आहे बघा किती trafic झाले बघा रोडला.
हे बघा, बघितली किती trafic झाली. एक गाडी पलटी झाली तर एवढी trafic झाली आहे. पुढे पुढे आहे बेटा, मंदिर पुढे आहे. हा का? हे बघा अजूनपर्यंत संपत नाही बघा लाईन ती, एवढी trafic झाली आहे. ही लाईन जवळजवळ दोन किलोमीटर नाही, मला वाटतं पाच किलोमीटर गेली असेल. पाच किलोमीटर गेली असेल, पाच किलोमीटर एक सांगायची रीत. नाही, एवढीच आहे, एवढीच आहे ना, आहे आहे हो अजून ना, एवढीच आहे. बघा समोर आपली मुंब्रा आई, ही आपली मुंब्रा देवी आई, मुंब्राची मुंब्रा देवी. बघा ट्रेन कशी चालली बघा, समोर ट्रेन चालली आहे. का आम्ही आलोय बायची तळले आता. अरे टमऱ्या, हा ना, आता टमऱ्या बघितला का? हे बघा तळल्या बघा बायची तर आम्ही यांचीतला रेल्वे स्टेशन. हे बघा रेल्वे आली बघा, आता जस्ट ट्रेन आली. यांचा एकदम स्टेशनच्या बाजूलाच घर आहे बाय त्यांचं आमचे. इकडे पेशंट झाले आमची. मग अरे हे बघा, हे लपतो बा, लपतो बा, हे लपतो बा, टोप्या, यो टोप्या लपतो बा कसा, यो टोप्या लपतो बा. ए ए राहू दे जा, नुसती कवा पण नुसती पायावर राहू दे जा. चला नको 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 राहू दे. <laughs> आलो आता बायची इथे जाऊन बसून आलो. आता निघले हा घरात जायला. ही बघा ही गाडी आपण मागच्या टायमाला आणली ती ना बनवायला, तर आता बघा किती धूल बसले. आता वापस तिच्यानंतर थोडी ए सीचं काम आहे, ए सी चालू नाही आहे. मग ती ए सी चालू झाली ना का मग मस्त होईल काम तिचा, मग तिलाच न्यायची आता. ते वरतून जाताना मुंब्रा बायपासवाल्या ना गेलो, कारण तिकडे वरती एक गाडी पलटी झाली, trafic जाम लागले. मग मी इकडनं आता खालून मित्तल ग्राउंडचा इकडनं रस्ता गेले ना, या रोडनी चालले आता डायरेक्ट निघाला कौशा तलावाजवळ. चला आता पुढे दाखवता कुठं निघणार आहे रस्ता. रस्ता कौशाचा पेट्रोल पंप आहे ना समोर पेट्रोल पंप, त्याच्या इकडंच निघतो.
एवढा गरम होतं ना, काय सांगू तुम्हाला. आता हल्ली बाप रे बाप, नको नकोसं होतं, एवढा वाफ मरते गरम बाहेर, एकदम डेंजर वाफ मरते. आज रिझल्ट होता का शाळेच्या पोरांचा? रिझल्ट होता, सगळी पोरं हातात. एक पोराला मी काय बोललो माहिती आहे का, त्याला बोललो ए बरं नापास झाला ना बरं, तर तो हे बघ कसा बोलतो माहिती आहे का, आधी हे बघ इकडे बघ ना, इकडे बघ ना, पहिला होता हा नाही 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 म्हणजे पास झालो बोलतोय, असा बोललो होता मला तो. हे बघा जेवायला बनवले, चल जेवायचं आपण.
नाही भात घालते तुम्हाला भात.
अच्छा भात घालते अजून, आमचा भात घालते. ही आता फोडील ना खाल्ला तो काय हिचा जेवायचा नाही हिला.
दीदी तुला जेवायचं आहे, तू खाऊ नको आता सध्या तर.
बघला कशी करतो बघला ही म्हणा,
हिची नाटकं आता एकदाच चालणार आहोत सगळी.
बघितली कशी करतो म्हणा. हा
खाऊ दे.
पकड यो बेटा तुला आता चला वरती जाऊ आपण, एसी लावू आता मस्त की वरची ना का काय का एसी लावायची इथं हॉलमधली एसी लावू, म्हणजे कसं आपण हॉलमध्ये बसू ना. ना बेटा तू येशील का गावाला माझ्याबरोबर फिरायला? चल लावता पहिले एसी लावू आपण. हा बाबा आलो बेटा, सी ऑन. बघा पप्पा करते. हा काय माऊ बेटा, तिथं नको पुढे तिला बोलू नको बेटा, नको पुढे तिला, आता दे तिच्या असाच, तिनं तर परत ये करते. आता जेवण झाले तरी सुद्धा इकडे बघा मी निक्का गेले ॲक्टिव्ह पॉपकॉर्न घरी आणलेलं होतं ना, मग ते घेतलं खायला. आता असंच आम्ही टाइमपास बरं रिद्धी आहे, मी हाव माई आहे, यांना गरम होतो म्हणून हे लोक ए सी लावून झोपल्या मस्तपैकी. बघा तो रोजच्या सारखं आहे, सहा पावणे सहा झाल्या ना आता, सहाला तीन कमी आहेत. आपण निघलो जायला गाडीवर आपल्या, कारण काल गाडीचा काम निघाला त्याच्यामुळं आपला लवकर घरी आलो. आणि त्याच्यानंतर मी गेलोच ना, कारण दोन तीन ट्रिप मारल्या, गाडीचा काम आवाज येतो एक्सेलचा, एक्सेलची bering गेली होती पुढच्या. सो मग मी ते करासाठी ते मॅकॅनिकला फोन केला तर तो त्यावर घरी गेला होता. आणि मग सकाळी लवकरच जाऊन तिथे मी तो bering सर्व काम करून टाकला. मग आता झालं आहे काम, तिकडनं आल्यानंतर मग बाईची इथे गेलो आपण.
बाईची इथं गेल्यानंतर मग बाईची इच्छा आपण गेलो डायरेक्ट आलो घरी. सो आता झालाय, आता निघलो गाडीवर. चला गाडीवर जायला भेटू आता. सो आता वाजला साडे अकरा, आता घरी आलोय. आता चाललो जेवायला. आता मस्तपैकी हो लावला टाला काय ग ते नाही लावलं मी.
ब्लाऊज नाही लावलं, ब्लाऊज नाही लावलं.
तर आता जेवायला आलोय, वाजला साडे अकरा, लय टाईम झाला. इकडे मग माझी पोरगी जागी अजून माझ्याकडे.
पप्पा तुला लिहायला शिकली, निधी पाटील पाटील लिहायला शिकली.
आता रिद्धी नाव लिहायला शिकली आहे का माझ्या? हां, आता वाजलेत किती?
आता मम्मीचा बी आता लिहायला शिकणार आहे.
साडे अकरा वाजल्यात. सो आता आपण जेवू मस्तपैकी आणि जाऊ.
ए मुझे भी बिठा गोदी पे.
हां ठीक आहे, चला.
आता आमच्या पप्पाचं जेवण झालंय. आता आम्ही चाललोय झोपायला. So good night.